नमस्कार मित्रांनो, गाई म्हैस वाटप योजना या योजनेमध्ये एकूण किती अनुदान मिळते, त्यानंतर या योजनेअंतर्गत तुम्हाला विमा काढावा लागतो का, या विम्याची रक्कम कोण देते, याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येत असतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, ही योजना गाई म्हैस वाटप योजना म्हणून जरी ओळखली जात असली तरी एकाच लाभार्थ्याला दोन्ही गाई आणि म्हैस मिळत नाही. अर्ज करताना तुम्ही गाई किंवा म्हैस यापैकी एकच पर्याय निवडतात आणि निवड झालेला तुम्हाला फक्त तोच गट दिला जातो. म्हणजेच तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं तुम्ही अर्ज ज्यावेळेस केला होता त्या ठिकाणी तुम्ही गाई गट किंवा म्हैस गट निवडलेला असेल, त्या गटानुसार तुम्हाला या ठिकाणी लाभ देण्यात येणार आहे व तुम्हाला गाय द्यायचं की म्हैस द्यायची हे निश्चित तुमच्या ऑनलाईन पद्धतीने तुम्ही जे अर्ज केला त्या ठिकाणी जो गट निवडला त्यानुसार या ठिकाणी तुम्हाला लाभ देण्यात येणार आहे. सुरुवात करूया गाई वाटप योजनेपासून. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 2 संकरित गायीचा गट दिला जातो. प्रत्येक गायीचे सुमारे 70,000 इतकी किंमत शासनाने निश्चित केली आहे. 2 गायीसाठी एकूण 1,40,000 रुपये इतके शासन लाभार्थ्यांना देणार आहे. शासन 3 वर्षासाठी जनावरांचा विमा देखील करते, ज्याचा खर्च एकूण 16,850 रुपये इतका आहे. त्यामुळे एकूण प्रकल्प खर्च होतो 1,56,850 रुपये इतका. जर तुम्ही अनुसूचित जाती जमातीतील लाभार्थी असाल तर शासन तुम्हाला 75% अनुदान देते, म्हणजेच तुम्हाला मिळणार आहे 1,17,668 रुपये इतका अनुदान मिळेल. उर्वरित जे अनुदान आहे 39,212 हे स्वतः तुम्हाला भरायचा आहे. या योजनेमध्ये तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला एकूण 50% अनुदान मिळणार आहे, म्हणजेच 78,425 रुपये इतका अनुदान तुम्हाला शासन देईल आणि उर्वरित जी रक्कम आहे 78,425 ही रक्कम तुम्हाला स्वतः भरायची आहे.
आता बघूया म्हैस वाटप योजनेबाबत. प्रत्येक म्हैसची किंमत शासनाने या ठिकाणी 80,000 रुपये इतकी निश्चित केली असून दोन म्हशीसाठी शासनाने 1,60,000 रुपये तुम्हाला लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. म्हैस योजनेमध्ये शासन 3 वर्षासाठी विमा काढणार आहे. या विम्याचा जो खर्च आहे 19,258 रुपये इतका येणार आहे. एकूण प्रकल्प किंमत जी आहे ती 1,69,258 रुपये इतकी येत आहे. म्हैस वाटप योजनेमध्ये तुम्ही जर SC ST साठी अर्ज केला असेल तर तुम्हाला 75% अनुदान मिळेल, म्हणजेच 1,34,443 रुपये इतका अनुदान तुम्हाला मिळणार आहे आणि बाकीची जी रक्कम आहे 44,815 रुपये ही तुम्हाला भरावी लागणार आहे. ओपन कॅटेगरीसाठी जर तुम्ही अर्ज केला असेल तर 50% म्हणजेच 89,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि बाकीचे जे 89,629 रुपये जे आहेत ते तुम्हाला स्वतः भरायचे आहेत. मित्रांनो, या योजनेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न बरेच जण कमेंट करत असतात की विमा कोण भरतं, विम्याची रक्कम कोण देते, याबाबत सगळं गोंधळ या ठिकाणी झालेला दिसत आहे. ते मी आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो. जर शासन हा विमा भरत असेल तर तुम्हाला ही रक्कम भरायची गरज नाही आणि विशेष म्हणजे ही रक्कम तुमच्या अनुदानातूनही वजा केली जात नाही. म्हणजेच तुम्हाला जे अनुदान शासनाने मंजूर केलं आहे तेवढं पूर्णपणे तुमच्या नावे तुमच्या अकाउंटमध्ये तुम्हाला ते दिले जाते. अनेक जण विचारतात एकूण प्रकल्प किंमत म्हणजे ती रक्कम आपल्याला मिळते का, तर उत्तर आहे नाही. एकूण प्रकल्प किंमत म्हणजे शासनाने धरलेला संपूर्ण खर्च आहे, ज्यामध्ये गायीची किंमत, म्हशीची किंमत, विमा, वाहतूक, औषधे वगैरे इत्यादींचा समावेश एकूण प्रकल्प किंमतमध्ये असते. त्यावरून शासन तुम्हाला ठराविक टक्केवारीने अनुदान मंजूर करत असते. उर्वरित रक्कम म्हणजे सो हिस्सा तुम्हाला स्वतः भरावा लागतो. तर मित्रांनो, ही माहिती तुम्ही जर गाई किंवा म्हैस वाटप योजनेसाठी निवडले गेले असाल तर ही सगळी माहिती तुमची नक्की लक्षात ठेवा. विमा शासन भरत असते, अनुदान तुम्हाला पूर्णपणे मिळत असते. कोणतीही रक्कम या योजनेमध्ये कट होत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर sonu pawar information योजना या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अजून शंका असतील तर कमेंटमध्ये कमेंट नक्की करा. थांबतो, धन्यवाद.